आपण औराद जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. औराद जिल्हा परिषद गटाच्या या सोनखेड गावामध्ये आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणचे जे नागरिक आहेत इथं प्रचारात अ, गुंग आहेत, प्रचार करतायत. अ, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही अ, पदाधिकारी सुद्धा आहेत आणि गावातील नागरिक सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारू, काय परिस्थिती आहे सध्या या गावची?
परिस्थिती समजा उत्तम आहे. माननीय भैया साहेबाच्या विकासात भरपूर सुविधा झालेल्या आहेत. मग कोणतं सांगण्यात दुसरं
कामं कोण केले ते सांगा.
कामं भैया साहेबांनी केले, सरपंच साहेब करायलेत आणि इथून होणार आहेत कामं, मंजूर आहेत, सध्या चालू आहेत कामं, समजा व्यवस्थित आहे.
हं.
भारतीय जनता पार्टीची कामं व्यवस्थित होलेत.
कुठली कामं झाली तर?
रोडची कामं झालेत, रस्त्याची कामं झालेत, सभागृहाची कामं झालेत, कामं भरपूर झालेली आहेत आणि मंजूर पण आहेत.
हं.
आमच्याकडं भंडारीताई आणि बंकट बिराजदार हे उमेदवार आहेत.
हां. हं.
नाही नाही दहा वर्ष झाले इलेक्शन बंद होतं, आता इलेक्शन चालू झाले आल्यात.
हां.
आता त्यांचा विकास आणि भैयासाहेबाचा विकास, त्यांचा आशीर्वाद.
त्यांचा का तुमचा विकास?
नाही नाही, आता आमचा विकास, आमचा विकास त्यांचा नाही.
हा.
त्यांचा विकास कसा, आमचा विकास चालू आहे, व्यवस्थित आहे आणि पुढे चालू करतील बी त्यांनी. आणि आमच्या मागण्या बी आहेत, त्यांना मागण्याचे निवेदन दिलेलं आहे.
बरं.
आणि सर्वांच्या ह्याच्यानं, गावच्या आशीर्वादानं त्यांनी निवडून यावं आणि आमची विकास कामं चांगल्या प्रकारे करावं आणि इथून चालू ठेवा बस.
बस. मामा, काय म्हणताय सोनखेडची परिस्थिती?
काही चांगली आहे. सोनखेडची परिस्थिती चांगली आहे. ते मोहनरावला विचारा.
तेवढं चांगला सगळा भैयाचा रेकॉर्ड चांगला आहे, सगळं चांगला आहे.
कोणत्या भैयाचं?
काय संभाजी भैयाचं.
हा हा इथं उमेदवार कोण आहेत मग?
शेळगीची एक आहेत म्हणा, औराची एक ताई आहेत.
हा.
आता मला नाव तेवढं काय
बरं, मग काय परिस्थिती आहे? कोण कोणाला टाकते लोक मतदान?
चांगली परिस्थिती आहे. मतदान बंकट व्यंकटा टाकायची.
का बरं बंकटला?
कामं केले चांगले, आमच्या गावचे काम केले, शेळगीचे काम केले, बोधलाच्या लोकांचे काम केलं आहे.
हम्म. हा, कुठले कामं केले ते?
रस्त्याची काम म्हणा, एकती घरगुती काम म्हणा, कोणचे बी पाण्याचे काम म्हणा, सगळे काम पद्धतशीर करायला त्यानं.
हा. बर.
नाही नाही, एक नव्वद टक्के तर कामं एक नंबर झाली गावामध्ये.
सगळे काहीच राहिलं नाही.
काय नाही.
बर.
सगळ्यामध्ये मन मिळावू राहणारे माणसं म्हणजे व्यक्ती दोनच माणसं आहेत.
बर. ते रस्ता-
एक बंकट बिरादार आणि एक आरती भया भंडारे.
त्या रस्त्याचं कसं मग?
ह्या रस्त्याचे काम आता हे जमीन न- नवीन उमेदवार येईल तेव्हा ह्या रस्त्याचे नियोजन त्यांच्याकडे येईल.
बरं, तोपर्यंत
तोपर्यंत काय सांगू शकत नाही. आता नवीन उमेदवार आल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करणार.
आपण औराद जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. औराद जिल्हा परिषद गटाच्या या सोनखेड गावामध्ये आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणचे जे नागरिक आहेत इथं प्रचारात अ, गुंग आहेत, प्रचार करतायत. अ, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही अ, पदाधिकारी सुद्धा आहेत आणि गावातील नागरिक सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारू, काय परिस्थिती आहे सध्या या गावची?
परिस्थिती समजा उत्तम आहे. माननीय भैया साहेबाच्या विकासात भरपूर सुविधा झालेल्या आहेत.
तुम्ही गळ्यात गमजा बीजेपीचा घातला, बीजेपीचा सांगणार.
नाही, मग कोणतं सांगण्यात दुसरं
कामं कोण केले ते सांगा.
कामं भैया साहेबांनी केले, सरपंच साहेब करायलेत आणि इथून होणार आहेत कामं, मंजूर आहेत, सध्या चालू आहेत कामं, समजा व्यवस्थित आहे.
हं.
भारतीय जनता पार्टीची कामं व्यवस्थित होलेत.
कुठली कामं झाली तर?
रोडची कामं झालेत, रस्त्याची कामं झालेत, सभागृहाची कामं झालेत, कामं भरपूर झालेली आहेत आणि मंजूर पण आहेत.
हं. बरं, कोण उमेदवार आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडं भंडारीताई आणि बंकट बिराजदार हे उमेदवार आहेत.
हां. बर, याच्या अगोदर कधी आले होते का इलेक्शनला आले तुमच्याकडे मतदान मागाय?
नाही नाही, दहा वर्ष झाले इलेक्शन बंद होतं, आता इलेक्शन चालू झाले आल्यात.
हा.
आता त्यांचा विकास आणि भैयासाहेबाचा विकास, त्यांचा आशीर्वाद.
त्यांचा का तुमचा विकास?
नाही नाही, आता आमचा विकास, आमचा विकास त्यांचा नाही.
हा.
त्यांचा विकास कसा, आमचा विकास चालू आहे, व्यवस्थित आहे आणि पुढे चालू करतील बी त्यांनी. आणि आमच्या मागण्या बी आहेत, त्यांना मागण्याचे निवेदन दिलेलं आहे.
बर.
आणि सर्वांच्या ह्याच्यानं गावच्या आशीर्वादानं त्यांनी निवडून यावं आणि आमची विकास कामं चांगल्या प्रकारे करावं आणि इथून चालू ठेवा बस.
बस. मामा, काय म्हणताय सोनखेडची परिस्थिती?
काही चांगली आहे. सोनखेडची परिस्थिती चांगली आहे. ते मोहनरावला विचारा काय ते मान्य करा.
तुम्हाला काय वाटतंय? त्यांना विचारतो मी.
नाही, नाही, सगळं त्यांना विचारा, आता मला काही बोलत नाही. नाही नाही हा.
बरं, हा, तू- हो का? काय म्हणते?
आहे ना, आहे तेवढं चांगला सगळा भैयाचं रेकॉर्ड चांगला आहे, सगळं चांगला आहे.
कोणत्या भयाचं?
काम होऊ द्या, पण काय करायचं?
काय संभाजी भैयाचं.
हा हा इथं उमेदवार कोण आहेत मग?
शेळगीचे एक आहेत म्हणा, औराचे एक ताई आहेत.
हा.
आता मला नाव तेवढं
बंकटे.
बर, मग काय परिस्थिती आहे? कोण कोणाला टाकते लोक मतदान?
चांगली परिस्थिती आहे. मतदान बंकटे गटा टाकायचे.
का बरं बंकटला?
कामं केले चांगले, आमच्या गावचे काम केले, शेळगीचे काम केले, बोधलाचे लोकांचे काम केलं आहे.
हम्म. हा, कुठले काम केले ते?
रस्त्याची काम म्हणा, एकत्रित घरगुती काम म्हणा, कोणचे बी पाण्याचे काम म्हणा, सगळे काम पद्धतशीर करायला त्यानं.
हा. बर, काय राहिलेच का नाही गावात काम व्हायची?
नाही नाही, एक नव्वद टक्के तर काम एक नंबर झाली गावामध्ये.
सगळे काहीच राहिलं नाही?
काय नाही.
बर.
सगळ्यामध्ये मन मिळावू राहणारे माणसं म्हणजे व्यक्ती दोनच माणसं आहेत.
बर. ते रस्ता-
एक बंकट बिरादार आणि एक आरती भया भंडारे.
त्या रस्त्याचं कसं मग?
ह्या रस्त्याचे काम आता हे जमीन न- नवीन उमेदवार येईल तेव्हा ह्या रस्त्याचे नियोजन त्यांच्याकडे येईल.
बर, तोपर्यंत
तोपर्यंत काय सांगू शकत नाही. आता नवीन उमेदवार आल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करणार.
बर, अं, तुम्हाला काय वाटतंय?
रस्त्याचं काम तर सध्या चालूच आहे आणि या रस्त्याचं पण काम मंजुरी झालेली आहे.
हा. हम्म.
फक्त आता निवडणुका चालू असल्यामुळे आचारसंहितेमुळे रस्त्याचे कामं ठप्प आहेत जिकडं तिकडं.
बर.
आणि या गावच्या जे स- काही समस्या आहेत, अं, माननीय बंकटजी बिरादार यांनी आपल्या डायरीत लिहून घेतलेले आहेत.
हम्म.
आवर्जून लोकांनी त्यांच्या शेळगी गावच्या विकासाला पाहून आपल्या काही इच्छा, आपल्या अप- अपेक्षा किंवा आपलं जे विकास आहे त्या विकासासाठी काय काय लागणार आहे ते त्यांच्या डायरीत नोंद करून घेतले.
हम्म. हम्म.
त्यांनी मागण्या स्वतः, जसं दलित वस्ती स्मशानभूमी असेल ह्या सोनखेड गावची, तसेच त्यांना रस्ते, घरकुलाची कामं, काही लोकांचे हप्ते अडकलेले आहेत, ते सर्व काही वृद्धांच्या पगारी, विधवांच्या पगारी जे काही आहे ते सरळीतपणे आपले बंकटभाया बिरादार यांनी लिहून घेतलेले आहेत. आणि त्यांनी निवडून आल्यानंतर त्यांना अशी ग्वाही दिलेली आहे की ते कामं, त्यांचे जे रोखलेले कामं आहेत ते पूर्ण करणार, हे त्यांना वचन दिलेलं आहे. आणि त्या वचनाला ही लोक जागतील हीच अपेक्षा आम्ही या लोकांकडे ठेवतोय.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम भैयासाहेब भरपूर लोकप्रिय आहेत आपल्या तालुक्यात.
कोण भैया साहेब?
आमदार आमचे लाडके आमदार आहेत ते.
हम्म.
नुसतं आमदारच लोकप्रिय किंवा विकास करणारा नसून त्याच्या खाली जे प्रणाली आहे, जसे की जिल्हा परिषद सदस्य म्हणा, पंचायत समिती सदस्य म्हणा किंवा एखादा गावाचा प्रथम नागरिक, मग आपण निवडून देते वेळेस एखादा नागरिक कसा चांगलाच बघून निवडून देतो.
हम्म. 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 मग बीजेपी का काँग्रेस?
बीजेपी मध्ये कसं आहे, आपण सध्या पाहायला गेलं तर केंद्रामध्ये बीजेपी सरकार आहे, राज्यामध्ये बीजेपी सरकार आहे आणि शेतकऱ्याच्या आणि गरीब लोकांच्या पाठीमागे जे मोठ्या माणसाचा जसा हात असतो आई वडिलांचा, तसा हात हा बीजेपी सरकारचा आहे.
हा. हम्म. हम्म. लातूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आले.
कसं आहे, ते भावनिक निवडणूक होती सर, खरं पाहायला गेलं तर काही शब्द चुकून गेले असतील, पण कसं आहे आता त्या त्या ठिकाणी जर काँग्रेसला जर मतदान पडत असेल, पण आमचा लातूर ग्रामीण भाग असा आहे सर, इथं वारकऱ्यापासून ते मोठ्या उद्योजकापर्यंत फक्त बीजेपी सरकारलाच यांनी पाठिंबा दिलेला आहे.
हा. हा.
आणि खरं पाहायला गेलं तर हे सत्य सत्यच आहे.
हम्म. हम्म.
ज्या सरकारचं ध्येय आहे पूर्ण करण्यासाठी पूर्ण जे शिष्टमंडळ लागतं, केंद्रात बीजेपी, राज्यामध्ये बीजेपी नसून नस असून आपण आपण काय विचार केला पाहिजे, आपल्या लातूरचा विकास कसा होतो.
हम्म.
लातूरचा विकास करायचा असेल तर मुख्य कारण दोन आहेत, ध्येय आणि आपली सुरक्षा. ध्येय काय आहेत आपले?
लातूरचा जाऊ दे, आपला झाला का इकडच्या भागाचा विकास?
भरपूर विकास झालेला. आमचं शेळगी गाव खरं पाहिलं या तालुक्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो, खरंच आमचं गाव पाहिलं या तुम्ही.
बर.
प्रत्येक गावातल्या रस्त्यापासून पाण्याचा प्रश्न असो, अगोदर दोन हजार सतरा पूर्वी जिल्हा परिषदची सत्ता दुसऱ्याच्या स्वाधीन होती, काँग्रेसच्या स्वाधीन होती.
हा. हम्म.
आपल्या सर्वांनी, माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहेत, तुम्ही सगळ्यांनी काम पाहिले दोन हजार सतराच्या अगोदर.
हम्म.
आता बघा दोन हजार सतरा पासून बीजेपीच्या हातात सरकार आल्यापासून ग्राम ग्रामीण सडक योजना असो किंवा इतर शेतकऱ्यांना कुठलेही ऑनलाईनचे कामं झाल्यापासून तर एवढा शेतकऱ्यांना फायदा आहे.
हम्म. हम्म.
वरून एक रुपया आला म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपया जातो, डायरेक्ट चालला आहे.
डायरेक्ट चाललाय.
हा मोठा बदल बीजेपी सरकारचा आहे.
हम्म.
आणि खरं पाहायला गेलं तर आमचे जे सदस्य आहेत पंचायत समितीचे, बंकट भैया, बंकट भुजंगराव बिरादार म्हणून शेळगीचे आहेत, खूप चांगले व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी दोन चार आपल्या गावचा तर विकास केला आहे. शेजारी ताडमुळे असो, जवळगा असो, आता जवळगा ते आवरतचा रस्ता तुम्ही पहा, त्या रस्त्याला त्या कायापालट, त्या रस्त्याचा कायापालट, शेतकऱ्याचं एवढं मोठं प्रत्येक ट्रक आम्ही दोन दोन तीन तीन हजार रुपये जेसीबीला द्यायचे सर.
हम्म. मग काँग्रेसचे बी लोक म्हणले करतो म्हणले काम.
भरपूर भरपूर कामं करणार आहेत ते, पण आतापर्यंत पाहिलं साठ वर्ष पाहिले सर आम्ही काँग्रेसची कामं.
नाही नाही, काँग्रेसचे लोक काम करतो म्हणलेले आहेत. हं.
मी माझ्या आजोबापासून पाहिले का कामं काय केले तुम्ही स्वतः पाहिले, माझ्यापेक्षा वयस्कर व्यक्तींना विचारा.
हं. काय वाटतंय तुम्हाला?
कसं आहे, शासन बी जे पीचा, केंद्र महाराष्ट्र, त्याच्यामुळं सत्तेकडंच लोकांचा कल आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं भाजपला मतदान करणं जनतेचं कौल आहे.
बरं, मग भागात काही कामं झाली का?
कामं झाली.
कुठली कामं?
आता कसं आहे, ग्रामीण भागामध्ये जे जिल्हा परिषद मार्फत जे घर चालतात, घरकुल म्हणा, आरोग्याची सुविधा म्हणा, आरोग्याची आशा सेविकामार्फत सगळ्या सुविधा मिळतात.
हां. हं.
परत घरकुलाच्या बाबतीत आहे, ग्रामीण भागात पाणी पुरवठा म्हणा, परत रोडचे म्हणा, नाल्याचे म्हणा, हे चांगल्या पद्धतीनं काम झालेले आहेत संभाजीभाई निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली.
हं. हं. काँग्रेसचे लोक बी म्हणले तर आम्ही बी करतो काम, आम्हाला संधी द्या म्हणले.
नाही, आता नाही म्हणतात, आता जस्तेचा विषय आहे बघा, ते कसं आहे, जनता आहे, पण जनतेचं मत जनतेने मांडू शकतात.
हम्म. बरं, मग तुम्ही आता बीजेपीचे म्हणून सांगला लाव का सामान्य नागरिक म्हणून सांगला?
आम्ही बी जे पी म्हणून सांगणार.
बीजेपी म्हणून सांगला, बरोबर. आता त्यांनी बीजेपी म्हणून सांगितले तर आणि त्यांचं साहजिक आहे, बीजेपीने जे कामं केले ते त्यांना सांगावेच लागणार आहेत. अ, या ठिकाणी आणखीनही काही बसलेले आहेत ज्येष्ठ मंडळी, आपण त्यांना बोलणार आहोत. या, नमस्ते. काय मग आता सध्या इलेक्शन चालू आहे?
हा, सध्या इलेक्शन चालू काय, बीजेपी शिवाय काय?
काहीच नाही.
काहीच नाही, बीजेपी शिवाय एक वन वे बीजेपी.
का बरं बीजेपीच का बरं?
आता चांगले विकासाचे कामं म्हणा, सगळे व्यवस्थित करते त्यांनी.
मोदीमुळे हो सगळं मोदी दिलं, सगळं शेतकऱ्याला
मोदी.
थांबा थांबा, का दिले मोदीनं?
बघितलं, अनुदान दिलं सगळं. मोदीनं सगळं खरेदी दिलं, अनुदान दिलं. आणि काँग्रेसला हाय कुठं सांगा तर जागा तर दाखवा, कुठं जाऊ उभं राहू कुठं आम्ही?
हम्म. हं.
हा, बीजेपी पर्यायच नाही हो. दिल्ली पासून पार मुंबई आली.
हं.
हा, दिल्लीची गली झाली का नाही?
हम्म.
हा, आता बी तेच आहे.
आता इथे तेच आणायचे.
अजून सांगतो कुठे ना हे का नाही, हे देखावा काहीच नाही.
हं.
बीजेपी पर्यायच नाही, कुठे बी गेलं तर तेच आहे.
हा. का काम केले बीजेपी?
बीजेपी सगळं आणलं. हे ऑनलाईन माहित नव्हती, मोबाईल माहित नव्हता, हे रोड माहिती नव्हते.
हं.
रोड किती केलं?
हं.
हा, कुठं आहे का सांगा तुम्ही? निलंगावून जायला किती वेळ लागतो? एक तास लागतो.
हं.
हा, दहा मिनिटात निघा चालली माणूस.
हं.
हा, रोडचं काम महत्वाचं केलं.
हं, हं.
हा, पगारी आहे की साठ वर्ष पगारी, आम्ही शेतकरी आहो.
पगार बिगार केले का तुम्हाला? हं. तुम्हाला मामा?
हे
त्याला काय बोलता येत नाही तेवढं चांगलं पगार आहे.
हं. बरं, तुमचं पगारी आहेत का सगळ्या?
हा, पगार यायचा ना. हा, शेतकऱ्याला पगार यायचा. हा,
हं. मग काय आता या गटात तुमचं काय राहील आता, काँग्रेस का बीजेपी? मग बीजेपीच.
नाही नाही, बीजेपीच. हा, बीजेपी
बर.
अहो काँग्रेसला माणूस नाही हो, कोणी बी नाही त्यांना बरोबर नेतृत्वच नाही.
पर्याय नाही, वन वे बीजेपी.
हा.
हं,
उमेदवार तर आहे की तुमच्या इथं गटात काँग्रेसचं?
घड्याळात आहे काही काँग्रेस आहे की ते आम्हाला ओळख बी नाही तिची.
हा, मग हा, ओळखच नाही.
हं, ओळख बी नाही, ओळखच नाही हो आम्हाला आहे काहीच नाही, माहित बी नाही ती.
आल्यात का नाही तुमच्याकडे? हा. हा.
खरं सांगायला काय.
बर. मामा काय वाटतंय,
आम्ही इथले नाही.
पुणे गावचे हो?
कासार
कासार शिरसी तिकडे कसं आहे, बरं आहे का कासार शिरसीला? कोण आहे?
बजरंग.
बजरंग म्हणजे कोणता आहे चिन्ह, मशाल का?
कोणचं आहे ते होते आपल्याला कळत नाही.
हं. तुम्ही कुठले?
आम्ही इथे सोनपेठ.
सोनखेडचे.